मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंदार ह्या कावेरीला बोलतो की खूप वाईट झालंस. तेवढ्यामध्ये इकडे आता ही कावेरी या मंदारकडे बघते. दुसरीकडे निशाने ह्या गुंडाकडे जे या बोट केलेलं असतं त्या गुंडाला इकडे, त्यानंतर इकडे हे पोलीस ज्या गुंडाला बोलतात की तुम्हाला फोन आलाय आणि हा फोन असतो मंदारचा. मंदार त्या गुंडाला बोलतो की तुला काय सांगितलं होतं की मी हे शहर सोडून निघून जा, तू का थांबलास इथे, असं पण मंदार त्या गुंडाला बोलत असतो. तुझा चेहरा ओळखल्यावर तुला कमीत कमी 6 महिन्यांची ही शिक्षा होणार आहे, त्यामुळे तुझ्या बायकोचं काय होईल हे लक्षात आहे ना, ती प्रेग्नंट आहे, तिला हाकलून देऊ का मग, असं पण मंदार ह्या गुंडाला बोलत असतो. तोंड जे आहे ना ते बंद ठेवायचं, पोलिसांसमोर ते उघडायचं नाही, माझी जी ओळख आहे ती अजिबात पोलिसांना सांगायची नाही, असं पण इकडे मंदारने आता या गुंडाला धमकावलेलं असतं. त्यामुळे तो गुंड काहीच कबूल होत नसतो. त्यावेळेस इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की याने खूप मोठा प्लॅनिंग केलेला आहे आणि हा प्लॅनिंग करूनच हा सर्व खेळ खेळतोय, असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे निशा आणि यश जे आहेत ते आपल्या ह्या मंदारकडे येतात. तेवढ्यामध्ये सुलक्षणाला मंदार बोलतो की मला काकू तुमच्याशी बोलायचं आहे, थोडंसं साईडला येता का. त्यावर आता मंदार या सुलक्षणाचा हात धरतो आणि तिला साईडला घेऊन जातो आणि बोलतो की मला बोलायचं आहे इम्पॉर्टंट थोडंसं. कावेरी त्यांच्याकडे बघत राहते, निशा पण बघत असते. तेवढ्यामध्ये मंदार ह्या सुलक्षणाला बोलतो की हे बघा काकू, जसा साखरपुडा आपण पटकन करून घेतला ना तसंच आपण लग्नसुद्धा अगदी पटकन करून टाकूयात, असं मंदार जेव्हा या सुलक्षणाला बोलत असतो तेव्हा कावेरी मात्र आता ह्या मंदारकडे बघते आणि ही निशा जी आहे ती खाली बघत असते. मंदार आता निशाकडे बघतो आणि खूपच खुश होतो. तेवढ्यामध्ये इकडे मंदार पुन्हा या काकूंना बोलतो की काकू, ह्या जगात माझं कुणीच नाही आहे, अनाथ आहे मी. तेव्हा आता निशाला हे ऐकून खूप वाईट वाटतं. तर मंदार बोलतो की आता मोठं कुटुंब, त्यांचा मानपान हे जे काही आहे हे काहीच होणार नाही आहे, वरात पण आमच्या घरी होणार नाही आहे, असं पण मंदार आता ह्या आपल्या सुलक्षणाला सांगत असतो. आणि हे लग्न जे आहे ना ते सुद्धा अगदी साधेपणाने करायचं आहे, लग्न जरी घराच्या अंगणात जरी लावलं ना तरी चालेल, असं पण मंदार जेव्हा या सुलक्षणाला बोलतो तेव्हा कावेरी खूप रागाने बघते आणि ही निशा जी आहे ती मंदारकडे बघते. आता ही सुलक्षणा बोलते की तुमची ही कल्पना मला खूप आवडली, परंतु मला आता यांना विचारावं लागेल हे सर्व आणि मग मी तुम्हाला सांगते. लग्न जरी साधेपणाने करायचं असलं ना तरी लग्न ही उरकून टाकण्याची गोष्ट नाही ना, आम्हाला तयारी करायलासुद्धा वेळ लागेल ना, असं काकू ज्या आहे म्हणजे सुलक्षणा काकू या मंदारला बोलत असतात. तर मंदार लगेच बोलतो की मला काहीच तुमचा मानपान नको आहे, देवाच्या कृपेने माझ्याकडे खूप आहे, मला फक्त तुमची निशा द्या, असं पण मंदार निशाकडे बघत जेव्हा बोलतो तेव्हा सुलक्षणा आता या मंदारकडे बघून खूप खुश होते, निशासुद्धा खूप खुश होते.
तेवढ्यामध्ये इकडे मंदार बोलतो की खरोखर तुमची लाख मोलाची निशा आहे ही, तेवढीच द्या मला फक्त. आज निशामुळेच माझ्यासारख्या अनाथ मुलाला एक फॅमिली मिळते, असं पण मंदार हा या सुलक्षणाला बोलत असतो. यश पण खूप खुश होतो. तेवढ्यामध्ये सुलक्षणा लगेच बोलते की मंदारराव, तुम्ही आत्ता काय बोलल्या की मला एक प्रेमळ कुटुंब हवंय म्हणून, ह्यापुढे कधीच स्वतःला अनाथ अजिबात म्हणायचं नाही, हे तुमचंच घर आहे, असं पण ही सुलक्षणा आता या मंदारला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अनाथ, आता तूच मला मार्ग दाखवलास, शाब्बास, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. आता कावेरी पटकन या सुलक्षणाला बोलते की आपण यांच्या लग्नाचा मुहूर्त पटकनातल्या पटकन काढूयात आणि लग्न लावून देऊयात, उद्याच केळवण करायचं का यांचं, असं पण कावेरी जेव्हा सुलक्षणाला बोलते त्यावेळेस मंदार आता या कावेरीकडे बघतो. त्यानंतर कावेरी ही सुलक्षणाला बोलते की मला माझी चूक सुधारण्याची एक संधी द्या ना, मी सर्व हे अगदी मन मोकळेपणाने करते. आणि अजून एक मला महत्त्वाचं सांगायचं, यांचं एकतर कुणी नाही आहे, यांच्यावर लक्षसुद्धा आपल्यालाच ठेवायला हवं, असं पण कावेरी जेव्हा बोलते तर सुलक्षणा बोलते की ठीक आहे. त्यावर इकडे लगेच ही सुलक्षणा बोलते की उद्याच आपण यांचं केळवण करूयात, असं जेव्हा सुलक्षणा बोलते तेव्हा मंदार खूप खुश होतो आणि ही निशा पण खूप खुश होते. आता ही सुलक्षणा या आपल्या मंदारला बोलते की उद्या तुम्ही इथेच या जेवण करायला. तर हा मंदार लगेच सुलक्षणासमोर हात जोडतो आणि बोलतो की येईल मी उद्या नक्की. तर सुलक्षणा बोलते की आम्ही वाट बघतो उद्या. त्यानंतर आता इकडे मंदार तिथून जाऊ लागतो. तर निशा आता लगेच या मंदारला ओ सावकाश चला असं म्हणते. तेवढ्यामध्ये इकडे यश पण ह्या मंदारच्या खांद्यावर हात ठेवतो आणि अभिनंदन करतो. आता निशा लगेच लाजत लाजत इकडे आतमध्ये निघून जाते, परंतु कावेरी मात्र तिथेच आहे त्या जागेवरती उभी असते. यश पण तिथून गेलेला असतो. कावेरी विचार करते की आता काय करावं. मंदार पुन्हा पाठीमागे येतो आणि कावेरीला बोलतो की घाबरलीच वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी लगेच बोलते की तुझ्या ह्या मुखवट्यावर लवकरच पडदा पडणार आहे. तू किती जरी खऱ्याच्या बाता करत असला ना, तुझा खोटारडेपणा मी बघ कसा समोर आणते, असं पण कावेरी ही मंदारला बोलत असते. तर मंदार लगेच बोलतो की तू माझ्यासमोर कधीच जिंकू शकत नाही, ही गोष्ट जी आहे ती ॲक्सेप्ट तू करूच नको. तुला मंदारची ताकद काय आहे हे अजून कळलेलं नाही आहे, असं पण हा मंदार जो आहे तो कावेरीला बोलत असतो आणि कावेरी मंदारकडे बघत राहते. त्यानंतर इकडे हा मंदार आता या कावेरीला बोलतो की जरा शांत राहा, तुझी अवस्था जी आहे ना ती मला बघवत नाही आहे. तेव्हा कावेरी ही मंदारकडे खूप रागाने बघते. तर मंदार लगेच कावेरीला बोलतो की तू गावात तर अगदी वाघीण होती वाघीण, आणि इथे तर तू सुलक्षणासमोर मांजर बनून राहतेस असं पण मंदार या कावेरीला बोलतो आणि म्याव म्याव असं म्हणू लागतो. त्यानंतर इकडे कावेरी या मंदारला बोलते की तुझ्यासाठी मांजरच पुरेशी आहे, हे लग्न मी कदापि होऊन देणार नाही. तुझी लायकीसुद्धा नाही ह्या लोकांशी संबंध जोडायची, तुझ्या कुटुंबावर काय. त्यानंतर इकडे मंदारी लगेच बोलतो की तुम्हीसुद्धा खोट्या कावेरी धर्माधिकारी आहात हे विसरलात वाटतं. तेवढ्यामध्ये कावेरीला यश तिथे येतो आणि कावेरी असं म्हणतो. आता हा मंदार आणि कावेरी जेव्हा दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा यशने सर्व ऐकलेलं असतं. यश पाठीमागून येऊन उभा राहतो आणि सर्व काही ऐकतो. मंदारला तर खूप मोठा धक्का बसतो. आता यश जो आहे तो या कावेरीच्या अगदी जवळ येतो आणि समोर मंदार पण जवळच असतो. यश या मंदारकडे पण बघतो आणि कावेरीकडे पण बघतो. नंतर इकडे यश या मंदारला बोलतो की तुम्ही अजून गेला नाहीत का? त्यावर मंदार बोलतो की माझा फोन इथे राहिला होता त्यामुळे पुन्हा आलो. तेवढ्यामध्ये यश बोलतो की मग जेवण करून जा ना. तर मंदार बोलतो की नाही नको मला जेवण. त्यावेळेस इकडे मंदार पुन्हा या कावेरीला बोलतो की वहिनी येतो बरं का असं म्हणत आता हात जोडून हा मंदार तिथून आपला मोबाईल घेतो आणि लगेच तिथून जातो. यश आणि कावेरी त्याच्याकडे बघत राहतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आपली यमुना जी आहे ती घरात असते. ती काकूंना बोलते की त्या कावेरीचे जे काही डावपेच आहे ते कुणाच्या लक्षात कसं येत नाही. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू आता मोबाईलमध्ये ह्या निशाचे आणि या मंदारचे साखरपुड्याचे फोटो बघत असते. यामिनी बोलते की अगं ती कावेरी आहे ना ती काहीतरी लपवते आपल्या इथे घरात राहून. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू बोलतात की बघ ना माझी निशा किती सुंदर दिसते. ही पौर्णिमा काकूंना बोलते की माने जरी तिला माफ केलं असलं तरी तू तिला माफ करू नको. अगं तुला कसं कळत नाहीये, जी मुलगी निशाच्या पत्रिकेमध्ये बदल करून विघ्न आणत होती आता ती मुलगी एवढी पुढाकार घेती याचं तुला काहीच वाटत नाही काकू, असं पण यामिनी ही या पौर्णिमा काकूंना बोलते. कावेरी ही घरात असते आणि तिथे यश येतो. तर कावेरी काहीतरी विचार करत असते. यश बोलतो की तुम्ही काहीतरी विचार करता. कावेरी बोलते की तुम्हाला कसं माहीत की मी विचार करत असते हो. तर यश लगेच आता या आपल्या कावेरीकडे बघतो आणि खूप हसू लागतो. कावेरी ही यशला बोलते की तुम्ही चोरासारखं कुठेही कसं शिरता. तर यश बोलतो की मी चोर दिसतो का तुम्हाला? तर कावेरी बोलते की नाही तुम्ही एवढे पण वाईट नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की मी एवढा पण वाईट नाही आहे, मग तुम्हाला मी चांगला दिसतो का? तेवढ्यामध्ये इकडे यशला ही कावेरी बोलते की तुम्हाला 100पैकी 60 गुण देऊ शकते मी. तेवढ्यामध्ये इकडे यश लगेच बोलतो की काय कमी आहे माझ्यात, एवढे कमी गुण दिले, स्मार्ट आहे, देखणा आहे आणि कॉलेजमध्ये असतो ना तर हजारो मुली मागं लागल्या असत्या. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की शहरातल्या मुलींच्या नजरेत दोष आहे, त्यांना काही आवडू लागतं. त्यावेळेस इकडे कावेरी जी आहे ती यशला बोलते की अहो असं काय करता? तेव्हा इकडे कावेरी आणि यश यांच्यामध्ये खूप काही मजामस्ती सुरू असते. नंतर कावेरी ही यशला बोलते की वरवरचं सुंदर दिसणं जे आहे ना ते काही कामाचं नाही, मन खरोखर सुंदर असायला पाहिजे. तुमचं मन खरोखर खूप सुंदर आहे असं कावेरी जेव्हा यशला बोलत असते तेव्हा यश खूप खुश होऊन कावेरीकडे बघत राहतो. कारण यशने आता कावेरीला सुद्धा बोललेला असतो की तुमचंसुद्धा मन खूप सुंदर आहे, माने तुम्हाला माफ केलं याचा मला खूप आनंद झाला. त्यानंतर कावेरी बोलते की खरोखर माने मला माफ केलं ना, मला खूप आनंद झाला. खरोखर त्या उदयच्या आई आणि चिकूच्या आजी आणि आता तर खूप जवळच्या वाटायला लागल्या. माझी आई मला आठवत नाही, परंतु जर असती ना तर कदाचित अशीच असती असं पण इकडे ही जी काही आपली कावेरी जी आहे ती या यशला सांगत असते. खरोखर जगात सर्वात जास्त प्रेम करणारी कोण असेल तर ती आई असं पण कावेरी ही यशलाच बोलत असते. त्यावर यश लगेच बोलतो की हो, असंच आईसारखंच आपल्या आयुष्यात कुणीतरी येतं आणि नकळत आपल्या आयुष्याचा एक भाग होऊन जातं असं यश जेव्हा या कावेरीला विचारत असतो तेव्हा कावेरी यशला विचारते की तुमच्या आयुष्यात नेमकं कोण आलं असं. तर आता यश लगेच कावेरीला तुम्ही असं म्हणतो. तर कावेरी जी आहे ती यशकडे बघत राहते. यश एकमेकांकडे बघत राहतात. यश कावेरीला बोलतो की कोण असेल सांगा बरं माझ्या मनात. त्यावेळेस आता कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते. यामिनी आणि ही पौर्णिमा दोघी एका रूममध्ये येतात आणि तो दरवाजा आतून लॉक करून घेतात. ही पौर्णिमा आणि यमुना ती रूम पूर्णपणे शोधत असतात आणि हाताला काही लागतं की नाही ते बघत असतात. ही काकू आणि यमुना ह्या दोघी बोलतात की नेमकं आपण काय शोधतोय ह्या रूममध्ये. एवढ्यात आता यामिनी बोलते की आपल्याला ती मुलगी कावेरी नसल्याचा काहीतरी पुरावा लागतोय, तो शोधतोय असं पण ही यमुना ही कावेरीचा पुरावा शोधत असते आणि ही पौर्णिमा पण. मला मिळतं की आता ही आपली जी काही कावेरी आहे ती इकडे समोर असते आणि पौर्णिमा आणि ही यामिनी तिथे रूममध्येच असतात. तेवढ्यामध्ये आता या दोघींना ही जी काही आपली कावेरी आहे ती रंगेहात पकडते आणि दोघी आता खूप घाबरलेले असतात, खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यावेळेस इकडे आता ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की यांना काहीतरी हवंय त्यामुळेच या रूममध्ये आल्या होत्या, परंतु यांना काही सापडलेलं दिसत नाही आहे, कारण ह्या एवढ्या शांत म्हटल्यावर यांना काही सापडलं नाही असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. आणि आता ही यमुना आणि ही आपली पौर्णिमा काकू यांना एक तेलाची बॉटल जी हवी असते ती देते. पौर्णिमा काकू लगेच बोलते की हे बघा, आम्ही तर ही बाटली किती वेळचं शोधतोय, अगं यामिनी चल ना मला ते लावून मसाज करून दे असं यही पौर्णिमा काकू या यामिनीला बोलते आणि ती तेलाची बॉटल घेऊन आता रूममधून जातात आणि या कावेरीला गुड मॉर्निंग असं बोलतात. इकडे ही आपली कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला लवकरात लवकर ही कागदपत्र कुठेतरी लपून ठेवावं लागतील आणि ते सर्व काही फोटो फाईल्स आपल्या हातात घेते आणि ती एका बॅगखाली ही कावेरी लपून ठेवत असते. आणि तेव्हा हळूच समोर जो काही स्टूल मांडलेला असतो त्यावरती ही कावेरी चढलेली असते आणि ते सर्व डॉक्युमेंट्स एका बॅगच्या खाली लपून ठेवत असते.
उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही कावेरी जी आहे ती आपल्या यशला विचारते की तुम्हाला नेमकं कशी बायको हवी आहे हो. त्यावर आता इकडे हा यश जो आहे तो कावेरीकडेच बघत राहतो. कावेरी पुन्हा बोलते की अहो मी तुम्हाला काय विचारलं, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर का देत नाही. त्यावर आता ह्या यश बोलतो की तुमच्यासारखी बायको हवी मला. त्यावर आता इकडे कावेरी बोलते की तुम्ही आता काही बोलले का. त्यावर आता यश बोलतो की तुम्ही आता काही ऐकलं का. आता मित्रांनो ह्या यशला कावेरी खूप आवडत असते आणि कावेरीला सुद्धा यश खूप आवडत असतो. तर आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात कशा प्रकारे पडणार आणि एकमेकांना प्रपोज कसं मारणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.